परभणी शहरातील शनिवार बाजार परिसरामध्ये भरणाऱ्या आठवडी बाजारामुळे वाहतुकीत अडथळा होत असून हा आठवडी बाजार गुरुवार बाजारामध्ये हलवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. परभणी शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या शनिवार बाजार परिसरामध्ये मागील अनेक दशकापासून भाजीपाला आणि रोजच्या उपयोगातील साहित्यांचा बाजार भरतो. परंतु लोकसंख्या वाढीनंतर या ठिकाणाहून वाढलेली वाहतूक आणि बाजाराचं स्वरूप पाहता इथे वारंवार वाहतूक कोंडी होते. त्यामुळे परिसरातून जाणाऱ्या नागरिकांना आणि स्थानिक व्यापाऱ्यांना याचा त्रास होत आहे. त्यामुळे हा बाजार शहरातील गुरुवार बाजार परिसरात हलवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
शनिवार बाजार येथे आपण पाहताय की खूप जास्त प्रमाणात जाम होतो. दर शनिवारी हीच परिस्थिती असते. आम्ही वाहतुकीची कोंडी होणार नाही, नागरिकांना अडथळा होणार नाही यासाठी वारंवार ऑटो चालक, मोटरसायकल चालक यांना सूचना देऊन ट्रॅफिक क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. मागील 50 वर्षापासून तिथे जुन्या परंपरेनुसार इथे शनिवार बाजार भरत आहे. परंतु तुम्ही पाहत असता की बाजार या मुख्य ठिकाणी भरण्यापेक्षा रोडवरच जास्त भरत आहे. बालकमध्ये शाळा झाली, या रोडवर झालं, इथल्या पंपा या साईडला सुद्धा खूप प्रमाणात बाजार भरत आहे. रोडवर लोक आपापले दुकानं मांडत आहेत. तरी आम्ही नागरिकांना आणि यांना सुद्धा सूचना देतो की बाबा आपापले दुकान थोडं बाजूला घ्या किंवा बाजारात भरा आणि वाहतुकीची कोंडी होणार नाही याची दक्षता घ्या. त्याचप्रमाणे बरेच ठिकाणी ऑटो चालकांना मी सांगतो की तुम्ही प्रवासी उतरा आणि लगेच निघून जा, परंतु तसे होत असताना दिसत नाही. गोल्डन बेकरीच्या परिसरात नेहमी ऑटो उभे राहतात. एकतर रस्ता खराब झालेला आहे, रस्त्याचे काम सुद्धा होणार आहे. म्हणून आम्ही आमची सर्वांना अशी आमचे आव्हान आहे की आपण जास्त वाहतुकीची कोंडी होणार नाही यासाठी आपले वाहन इतर लावू नये रोडवर आणि बाजारपेठेत येऊ नये. आपले वाहन व्यवस्थित घरासमोरच आपापल्या लावून बाजारपेठेत यावे अशी आमची नागरिकांना सुद्धा सूचना आहे. आणि जे हातगाडे किंवा कपडे दुकानदार जे खाली बसलेले आहेत त्यांनी सुद्धा आपापले मागे सरकून बसावे किंवा इतरत्र बाजारात बसण्याची व्यवस्था करावी असे आमचे सर्वांना आवाहन आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.